नमस्कार. आपल्याला ही माझी छोटीशी कलाकृती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal news network channel subscribe करा. माझं नाव आहे विनोद बाबूराव देशमुख आणि माझं राहणं आहे विरार पश्चिम. आयराम गायराम दलबदलू ही विनोदी संहिता मी स्वतःच लिहिलेली आहे. ही एक राजकारणावरची संहिता आहे. आपल्याला आवडेल अशी आशा करतो. <laughs> काय म्हणताय, गर्दी जमा झाली बंगल्यावरती. नाही म्हणजे बंगल्यावरती या म्हणा त्यांना. हा हिल टेकडीवर, म्हणजे हिल टेकडीवर या कुंभकर्ण बंगल्याचं नाव आहे. हा कुंभकर्ण. अरे आमच्या बगर कोणता बी प्रश्न सुटणार नाही. <laughs> आम्ही म्हणजे या राज्याचे मंत्री आहोत, कुटुंब कल्याण मंत्री. <laughs> आमच्या बिगर प्रश्न सुटायचाच नाही. हा काय म्हणताय गोडबोले? <laughs> गोडबोले, आपल्याला मुलाखत घ्यायची आहे ना म्हणून आलो होतो, तुम्ही बोलावलं होतं. साहेब साहेब मुलाखत घ्यायची आहे आपल्याला, तर लगेच आता सुरुवात होणार आहे. पण मला असं वाटतं की आपण तयारीत आना. म्हणजे मला असं वाटतं की तुमचा मेकअप गोडबोले म्हणजे असं म्हणताय की आम्ही म्हणजे काय कोणी स्त्री आहे की काय आमचा मेकअप तुम्ही सतत बघताय? हा नाही नाही साहेब, म्हणजे तो मेकअप बरोबर झाला की नाही म्हणून असं मी बघतोय. बरं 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 हा तर चला बसूया खुर्चीवर. जे मायला खुर्चीची व्यवस्था नाही. हा गोडबोले, तुमचा प्रोडक्शन मॅनेजर कोण आहे? आता त्यासनी डिसमिस करून टाकतो. मंत्र्याला पाडता म्हणजे काय? मंत्र्याला पाडता तुम्ही? नाही नाही साहेब, तो एक गरीब माणूस आहे, तो एक गरीब माणूस आहे साहेब, त्याला माफ करा. आता तुम्ही म्हणताय तर माफ केलं किंवा आम्ही तुम्ही म्हणताय तर माफ केलं, पण आम्हाला असं म्हणायचं आहे की आता लवकरच आपण सुरुवात करतो, असं पडल्यावर कसं काय मुलाखत देणार? नाही नाही साहेब, क्षमा मागतो मी, त्याच्यातर्फे क्षमा मागतो. हा तर आपण तुम्ही रेडी आहात साहेब? तुम्ही रेडी आहात का? म्हणजे रेडी असाल तर आम्ही येव रेडी आहे गोडबोले, येव रेडी येव रेडी. <laughs> ठीक आहे, तर रेडी साहेब?
हा, रेडी ना? हा, ठीक आहे, ठीक आहे. तर नमस्कार मंडळी, आपण या माय मराठी चॅनेलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जगावेगळी माणसं या सदरामध्ये आपण आतापर्यंत क्रीडा क्षेत्रातील, सांस्कृतिक क्षेत्रातील मंडळी आपण बघितली आहे, त्यांचा परिचय करून घेतला आहे. आता आपल्या इथे आपल्या राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे कुटुंब कल्याण मंत्री श्रीयुत आयाराम गयाराम दलबदलू साहेब हे आलेले आहे. त्यांचं म्हणजे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नुकतंच नाव नोंदवलं गेलंय, त्यामुळं त्यांची आज मुलाखत आपण ठरवलेली आहे. तर आतापर्यंत आपण म्हणजे अशी अशी व्यक्तिमत्वी म्हणजे ती कधी म्हणजे हसमुख व्यक्तिमत्व श्रीयुत आयरामजी गयारामजी दलबदलू साहेब, महाराष्ट्र राज्याचे कुटुंब कल्याण मंत्री, तर ते त्यांचं आपण जाणून घेऊया, त्यांचा स्वभाव आणि त्यांचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव का नोंदवलं गेलं हे जाणून घ्या. साहेब, मला असा प्रश्न विचारायचा आहे की जनतेला उत्सुकता लागलेली आहे की आपलं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवलं गेलं, तर ते कशाबद्दल? ते <laughs> ते म्हणजे गोडबोले तो लई मोठा इतिहास आहे, लई म्हणजे लई मोठा इतिहास. च्या मायला म्हणजे आमच्या राजकारणी जीवनाला काय झालं, राजकारणी जीवनाला ग्रामपंचायतीला सुरुवात झाली. हा, म्हणजे ग्रामपंचायतीला सुरुवात झाली. साहेब, ग्रामपंचायतीपासून तुम्ही ग्रामपंचायतीपासून उभे राहा, वा वा साहेब, बेस तुमचा पक्का आहे, बेस पक्का आहे. हा, गोडबोले म्हणजे ग्रामपंचायतीला आम्ही सुरुवात केली आणि काय झालं, काय झालं साहेब, काय झालं? नाही म्हणजे ग्रामपंचायतीला उभं राहिलो, तिथं मी पाच वेळा पडलो की हो. साहेब तुम्ही पाच वेळा पडले, वा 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 साहेब, ग्रामपंचायतीच्या इलेक्शन मध्ये तुम्ही पाच वेळा पडलात, वा वा वा, म्हणजे काय तुमचा स्टॅमिना आहे साहेब. मग म्हणजे स्टॅमिना तर आहेच आमचा. <laughs> तर बरं साहेब, क्या बात आहे, क्या बात आहे, क्या म्हणजे तुम्ही पडला. गोडबोले या मायला आम्ही इलेक्शन मध्ये पडलो, हरलो, तुम्ही हसताय. नाही साहेब नाही, म्हणजे मला क्षमा करा, पण ते ओघामध्ये मी हसलोय हसलोय. पण नंतर मग नंतर म्हणजे ते असं झालं की ग्रामपंचायतीचं काम बघून, तुम्हाला मी सांगतो गोडबोले, ग्रामपंचायतीचं काम बघून आम्हाला लोकांनी पंचायत समितीला पाठवलं. <laughs> पंचायत समितीला. अच्छा सर, म्हणजे पंचायत समितीला तुम्ही उभं केलं, वा वा वा. नाही म्हणजे तिथं बी काय झालं, काय झालं असेल गोडबोले साहेब, काय झालं? नाही म्हणजे तिथं आम्ही पुन्हा पाच वेळा पडलो.
साहेब तुम्ही पाच वेळा पडले, वा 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 साहेब, क्या बात है. पाच वेळा इलेक्शन मध्ये म्हणजे पंचायत समितीला पडले, वा वा वा. हा मग मग म्हणजे असं झालं गोडबोले की काय झालं म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती ये इथलं कार्य बघून इथलं कार्य बघून लोकांनी आम्हाला म्हणजे काय झालं, झेडपीला पाठवलं. काय म्हणता साहेब, झेडपीला तुम्हाला पाठवलं? वा वा वा, झेडपीला पाठवलं, झेडपीला पाठवलं यांना. हा गोडबोले झेडपीला पाठवलं म्हणजे तिथं बी म्हणजे काय आमचं आम्ही दाखवून दिलं की आम्ही काय आहे, तिथं बी पाच वेळा पडलो. <laughs> साहेब झेडपीला पडले, वा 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 वा, सगळ्यांनी टाळ्या होऊन जाऊ द्या, क्या बात आहे साहेब, म्हणजे झेडपीला पण पडले, वा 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 वा. मग तुम्हाला सांगतो गोडबोले, लोकांचं म्हणजे प्रेम म्हणजे इतकं उतू आलं, इतकं उतू आलं की त्यांनी आम्हाला डायरेक्ट काय झालं असेल, डायरेक्ट डायरेक्ट आमदारकीला पाठवलं. <laughs> आमदारकीला. काय साहेब, आमदारकीला पाठवलं तुम्हाला? क्या बात है, क्या बात है, क्या बात है. हा हा भाई गोडबोले, तिथं म्हणजे एवढं कार्य केलं, म्हणजे कसं केलं म्हणजे तिथं बी आम्ही आमचं म्हणजे दाखवून दिलं आम्ही काय, तिथं बी पाच वेळा पडलो की हो. <laughs> काय म्हणता साहेब, तिथं बी पाच वेळा पडले, वा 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 वा. म्हणजे साहेब आपण म्हणजे पाच वेळा म्हणजे एकंदर आपण वीस वेळा आपले साहेब वीस वेळा पडलेत, इलेक्शन मध्ये हरलेत, क्या बात है, क्या बात है साहेब. म्हणजे तुमच्यासारखा म्हणजे त्यामुळेच आपलं नाव गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंदवलं गेलं. अच्छा अच्छा अच्छा. तर मला असं विचारायचं आहे की म्हणजे तुमचं जे आहे म्हणजे तुमच्यावर एक साहेब एक आरोप आहे, म्हणजे या जनतेचा तुमच्यावरती आरोप आहे की तुम्ही या महाराष्ट्र राज्याचे कुटुंब कल्याण मंत्री आहात आणि तुम्हाला चार मुलं कशी, असं म्हणजे जनतेचा आरोप आहे. तर त्याबद्दल आपण या जनतेला खुलासा द्यावा. गोडबोले ते म्हणजे ते म्हणजे लई मोठा सस्पेन्स आहे बघा, लई मोठा सस्पेन्स. काय म्हणताय साहेब, लई मोठा सस्पेन्स? हा गोडबोले लई म्हणजे लई मोठा सस्पेन्स. मायला म्हणजे आमासनी म्हणजे एक मुलगा होता होता म्हणजे हाय, मायला आमची बायको म्हणाली आपल्या मुलाला खेळायला पोरगी पाहिजे, पोरगी पाहिजे. मी म्हणलं नाही रे बाबा, या महाराष्ट्र राज्याचे कुटुंब कल्याण मंत्री आहोत, आपलं नाव बदनाम होईल. त्या मायला चौकूया की नाही. मग आम्ही बी लागलो हो गोडबोले कामाला.
साहेब तुम्ही कामाला लागले? हा मग गोडबोले आम्ही बी कामाला लागलो. <laughs> गोडबोले देवाची करणी नारळात पाणी, श्याम मायला आम्हाला तिळ झालं की हो, <laughs> तिळ झालं. साहेब तुम्हाला तिळ झालं? च्या मायला गोडबोले तिळ म्हणजे आम्हाला नाही झालं, आमच्या बायकोला तिळ झालं. हा हा साहेब सॉरी सॉरी, मला म्हणजे तसंच म्हणायचं होतं पण तुम्ही <laughs> अच्छा म्हणजे लय म्हणजे तुम्हाला सांगतो याच्यामुळं म्हणजे एकंदर आम्हाला चार मुलं झाले. म्हणजे एक मुलगा होता तिळ झालं, असे चार म्हणजे तीन मुली झाल्या आणि असं चार टोटल मुलं झाल्यामुळं लई नाव बदनाम झालं आमचं, लई म्हणजे लई बदनाम. ज्या मायला आम्ही बी आयराम गयराम दल बदलू, आम्ही बी इतके पेपर गाजले तुम्हाला सांगतो गोडबोले, इतके पेपर गाजले, आमचं नाव खराब व्हायचं पाळी आली, पण आम्ही बी समजा शटल करून टाकलं. <laughs> क्या बात आहे, क्या बात आहे. बरं मला असं म्हणायचंय की आपण साहेब या राजकारणी लोकांना बघा की सेक्युरिटी ही असते आणि त्या सेक्युरिटीवरती राष्ट्रीय उत्पन्नातून बराच खर्च होतो. हां हा बरोबर बोलले तुम्ही, बरोबर बोलले. तर तुम्हाला सांगतो की हा म्हणजे राजकीय उत्पन्न जे आहे ते म्हणजे जनतेचाच पैसा आहे, तुम्हाला सांगतो गोडबोले साहेब. आणि तो प्रत्येक राजकारणी याचा सिक्युरिटी वगैरे वापरतात, त्यावरती खर्च होतो, जनतेचा पैसा खर्च होतो, राष्ट्रीय उत्पन्नातून खर्च होतो आणि हे संपत्ती राष्ट्रीय संपत्ती कमी होते. तर आपण म्हणजे आपलं मोठं मन की आपण ही म्हणजे सेक्युरिटी स्वतःची सेक्युरिटी तुम्ही म्हणजे नाकारली, याच्या मागचं कारण काय? गोडबोले <laughs> म्हणजे आमासनी वायका झेळ काय ती सेक्युरिटी आमासनी होती. च्या मायला आम्ही मोर मोर सिक्युरिटी माग माग, आम्ही माग माग सिक्युरिटी मोर मोर. च्या मायला गोडबोले सांगतो तुम्हासनी, आमासनी लई लई म्हणजे अवघडल्यावानी वाटायचं. च्या मायला तुम्हाला सांगतो गोडबोले, आम्ही टॉयलेटला गेलो. साहेब तुम्ही टॉयलेटला पण जाता जाता म्हणजे जावंच लागतं. हा तर साहेब आम्ही टॉयलेटला गेलो तर तिथं बी शांती नाही. साहेब म्हणजे टॉयलेटमध्ये शांती साहेब? गोडबोले शांती म्हणजे कोणी स्त्री नाही, शांती म्हणजे टॉयलेट करताना मनाची शांती नाही असं आमासनी म्हणायचं होतं. आता गोडबोले तुम्ही आमची फिरकी घेऊ नका. आता तुम्हासनी सांगतो की सिक्युरिटी म्हणजे काय हो? अरे कोण किसका बिगाड सकता है? अरे मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है. गोडबोले तुम्हाला सांगतो, आमचं कोणी काही बिघडू शकत नाही, कारण मुद्दई लाख बुरा चाहे तो. साहेब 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 आ, मला समजलं की आपलं एक मोठं मन आहे, आपण या राष्ट्रीय उत्पन्नात सगळं म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न आपण वाढवलेलं आहे आपल्या याच्यामध्ये. तर मला असं म्हणायचं आहे म्हणजे मंत्री महोदय की या म्हणजे राजकारणी लोक, जी राजकारणी लोक असतात किंवा सिनेमातील लोक बघा, सिनेमातील लोक म्हणजे मग राजकारणामध्ये जातात. तर तसं आपलं काही एखादं स्वप्न आहे का की राजकारणातून निवृत्त झाल्यावर आपण म्हणजे सिनेमात जाणार आहे का? म्हणजे जनतेला उत्सुकता लागली आहे की आपलं काय मत आहे. लई <laughs> लई आवडीचा प्रश्न विचारला तुम्ही, <laughs> लई आवडीचा प्रश्न विचारला गोडबोले. म्हणजे आमची तशी इच्छा आहे की, पण <laughs> आम्ही म्हणजे बंधनात आहोत राजकारणाच्या. तर ते म्हणजे असं झालं की काय झालं की आम्ही आमची सौ काय म्हणतीये, सौ म्हणते की तुम्ही कादर खानपेक्षाही लई सुंदर दिसता, कादर खानपेक्षा. काय म्हणताय साहेब, आपण कादर खानपेक्षाही सुंदर आहे? हो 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 साहेब, आपण खरंच कादर खानपेक्षा लय सुंदर आहे. मग <laughs> आम्ही सुंदर आहेच गोडबोले, म्हणजे आमची बायको म्हणते म्हणजे आम्ही सुंदरच आहे. आणि तुम्हाला सांगतो गोडबोले, तुम्हाला सांगतो की जन्म झाल्याबरोबर, हा जन्म झाल्याबरोबर काय साहेब, जन्म झाल्याबरोबर म्हणजे आम्ही रडायची ऍक्टिंग केली. काय म्हणताय साहेब, रडायची ऍक्टिंग केली? वा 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 वा, क्या बात है, क्या बात है. हा म्हणजे जन्म झाल्याबरोबर म्हणजे आम्ही टेमरलो, म्हणजे रडायला लागलो, म्हणजे ट्रॅजेडी किंग दिलीप कुमार <laughs> दिलीप कुमार. हा तर असं. आणि तुम्हाला सांगतो ते ते कोण ऍक्टर आहे, त्याचं एवढं नाव आहे ते अमिताभ बच्चन का फच्चन काय म्हणतात ना. अरे आम्ही समजा सिनेमामध्ये पहिलेपासून असतो ना, तर ते बच्चन का बच्चन आमच्या समोर त्याची एक डाळ घडली नसते. <laughs> बरोबर, बरं झालं साहेब, आपण म्हणजे सिनेमामध्ये गेले नाही, राजकारणामध्येच तुम्ही आहात. हा हे बरं झालं, नाही तर अमिताभ बच्चन आपल्यासमोर काय, हा काहीच नाही. हा तर मला असं म्हणायचंय की साहेब तुम्ही काय करा, तुमचं जर जे स्वप्न असतील किंवा काय असतील ते तुम्ही सांगाच, पण एक तुम्हाला अजून म्हणजे आता तुमची छंद काय आहे, छंद म्हणजे तुमची छंद काय, तुम्हाला कसली आवड आहे? ते म्हणजे आम्हाला आम्हाला म्हणजे तळलेली भजी लई आवडतात गोडबोले. तळलेली भजी? हा, आम्हाला तळलेली भजी आवडतात. पण साहेब भजी तर तळलेलीच असतात. गोडबोले तळलेली म्हणजे तळलेली, ज्यादा बोलायचं नाही, आम्ही म्हणजे सरकार. <laughs> बरं साहेब, आणखीन कोणता पदार्थ तुम्हाला आवडतो असा? म्हणजे गोडबोले आम्हाला लाटलेली चपाती आवडते, लाटलेली. <laughs> साहेब लाटलेली चपाती म्हणजे चपाती तर लाटलेलीच असते. गोडबोले ज्यादा बोलायचं नाही, आम्ही म्हणजे सरकार, आम्ही म्हटलं लाटलेली तर लाटलेली. काय बरं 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 साहेब, लई म्हणजे म्हणजे मला असं म्हणायचं की आपली आवड सगळ्यांना कळली, सगळं हे झाले. पण मला सांगा की या राजकारणामध्ये राजकारणामध्ये रिमोट कंट्रोल हा असतो, ते असतोच प्रत्येकावर. पण रिमोट म्हणजे आमच्यावर पण एक रिमोट कंट्रोल होता गोडबोले, आमच्यावरही एक रिमोट कंट्रोल होता. पण <laughs> मग काय केलं की आम्ही काय केलं असेल, काय केलं साहेब तुम्ही? आम्ही त्या रिमोटचे सेलच काढून टाकले. <laughs> काय म्हणताय साहेब, आपण सेल काढून टाकले रिमोटचे. क्या बात है, क्या बात है साहब, ताली बजाना चाहिए आपके लिए, क्या बात है. मग गोडबोले सेल डाऊन करून टाकले आम्ही. <laughs> आमच्यावर कुणाचा बी कुणाचा बी कंट्रोल नाही, कारण आमचं सगळं कंट्रोलमध्ये असतं बघा, कंट्रोलमध्ये. <laughs> बरं साहेब, तुम्ही इथे आलात आणि म्हणजे आपलं कुटुंब सोडून इथे आलात मुलाखतीला आणि आपली मुलाखत दिली आणि आपलं मार्गदर्शन या जनतेला तुम्ही दिलं आणि आपले आरोप तुम्ही खोडून टाकले आणि तुमचा उच्चांक, जागतिक उच्चांक तुम्ही जो मोडलाय इलेक्शनमध्ये हरण्याचा आणि पडण्याचा, तो तुम्ही म्हणजे हॅट्रिक केली आणि काय म्हणतात गिनीज बुकमध्ये तुमचं नाव, त्याबद्दल आम्ही सगळ्यांच्यातर्फे या माय मराठी चॅनलतर्फे आपल्या सर्वांचा आभारी आहे साहेब. आपण या जनतेला मार्गदर्शन दिल्याबद्दल. हा गोडबोले म्हणजे मी पण आभारी आहे, तुम्ही मला या माय मराठी चॅनेलवर आणलं आणि जनतेची भेट करून दिली, त्यामुळं मी या माय मराठी चॅनेलचा आभारी आहे.
मित्रांनो, mashal news network हे चॅनल जर तुम्हाला आवडलं असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, तिथे असलेलं बेलचं आयकॉन तेही दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन तात्काळ मिळत राहतील. आमचे नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. गेली पंचवीस वर्ष mashal हे वृत्तपत्र जसं तुम्ही सांभाळून घेतलं तसंच हे चॅनलही सांभाळून घ्या अशी तुम्हाला विनंती करतोय.
आणि ज्यांनी हे सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्वरित हे चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.